आधी हिंदी करू की आधी मराठी करू मराठी मुसळधार पाऊस सुरू आहे जवळपास पाचशेहून अधिक नागरिक अडकलेले आहेत आणि लष्कराची तुकडी सुद्धा रवाना झाली सरकारची तयारी कशी नांदेड मध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे मी सातत्याने तिथे संपर्कामध्ये आहे विशेषतः जी काही वरच्या भागातले धरणं आहेत त्या धरणांमधलं पाणी अधिक वेगानं सुटल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे आपला संपर्क त्या ठिकाणी आहे आता धरणाचं पाणीही आपण रेग्युलेट करायला लावलं आहे बाजूच्या राज्यांची आपण चर्चा केलेली आहे त्यामुळे ते रेग्युलेट केलं आहे लोकांना काढण्याचं बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे एन डी आर एफ त्या ठिकाणी होतीस पण जो काही पाण्याचा वेग होता तो पाहता आपण लष्कराला देखील त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि आता जी काही सगळी परिस्थिती आहे ती पूर्णपणे जे काही प्रशासन आहे प्रशासन योग्य प्रकारे हाताळता आहेत जीवित हानी होऊ नये मोठ्या प्रमाणात हानी होऊ नये या दृष्टीनं जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते सर्व प्रशासनाच्या माध्यमातून नांदेडमध्ये केलं जात आहे मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जी मदत लागेल ती सगळी मदत राज्य सरकार त्या ठिकाणी करेल आणि त्या दृष्टीने त्यांच्याकडनं कुठलीही मागणी आल्यानंतर आम्ही तात्काळ आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत श्री मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत त्यांनी देखील सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला नियमाने उपोषण करायचं आहे आणि सगळ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे शासनाची पण भूमिका सहकार्याचीच आहे कारण आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाहीये आहे लोकशाहीमध्ये चर्चेतन प्रश्न सोडवायचे असतात आंदोलन त्याचा एक मार्ग असतो त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो विशेषतः माननीय उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिले आहेत त्या आदेशानुरूप त्या ठिकाणी सगळं सहकार्य चाललाय हे खरं आहे की काही तुरळक प्रमाणात आंदोलकांनी काही ठिकाणी आ, रास्ता रोको केला थोडं ट्रॅफिक डिस्ट्रप्शन केलं पण पोलिसांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याही ठिकाणी आंदोलकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या त्या जागा मोकळ्या केलेल्या आहेत पण अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर काही ना काही ट्रॅफिकचं डिस्रप्शन हे होत असतं ते डिस्रप्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळत अर्थात या सगळ्या गोष्टींमध्ये एकाच गोष्टीची खबरदारी निश्चितपणे घ्यावी लागेल की काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि मला असं वाटतं की श्री मनोज सरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आव्हान केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडबुठेपणानं या ठिकाणी वागू नये शेवटी मी देखील सगळ्या आंदोलकांना हेच आव्हान करणार आहे कारण आज त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रशासनाला काम करावं लागणार आहे आता हे काही शासनाच्या निर्देशाने नाही आहे उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन काम करणार आहे त्यामुळे प्रशासनावरही काही बंधनं त्या ठिकाणी जी काही उच्च न्यायालयाने टाकलेली आहेत ती त्यांना पाळावी लागतील ला अर्थात त्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीनं सगळं सहकार्य हे त्या ठिकाणी प्रशासनही करत आहे आणि सरकारचंही त्या संदर्भात कुठलंही वेगळं मत नाहीये